जाते तरी महिन्याचा टर्नओव्हर किती जातोय तुमचा?
उत्पादन टर्नओव्हर महिन्याचा 1 लाखभर पडतो.
म्हणजे तुम्ही घरात राहून.
आर्मी भरती ट्राय करीतो, त्यात काही झालं नाही सक्सेस.
हां, बर. दर्शको नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू होते आणि त्याच्या धर्तीवरती आपण ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी गावोगावी फिरतोय. परंतु असंच ग्राउंड रिपोर्ट घेताना panhala तालुक्यातल्या एका अशा खेड्यापाड्यात आम्ही पोहोचलोय, punal या गावी, की जिथे एक मोठा गोटा चालवणारे एक शेतकरी आम्हाला भेटलेत. रस्त्यानं जातानाच डाव्या बाजूला इथे एक फार मोठा गोटा ते चालवतात आणि फार उत्साही आहेत. त्यांचा जो उत्साह बघून आम्ही ना, जे आपला कृषी संवाद हा एक वेगळा एपिसोड, आपण एक वेगळी मालिका सुरू केली आपल्या चॅनलवरती, ज्याच्यातून वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो. यामध्ये असेच हे शेतकरी आहेत, त्यांनी आपला एक गोठा इथं उभा केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांना आजकाल नोकऱ्या नाही असं म्हणतायत, परंतु त्यांनी त्यांच्या मुलांना याच्यातून फार मोठा एक रोजगार उपलब्ध करून दिलाय. त्यांची ती एनर्जी बघून आम्हाला ही मुलाखत घ्यायचं थांबवं असं वाटलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं सर्वांचं स्वागत आमच्या चॅनलवरती. आज तुम्ही हा गोटा सुरू केलाय, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या मुलांना सगळ्याला एक रोजगार पण मिळालाय, परंतु त्याचा एक आदर्श, कारण याच्या आधी गोटा उभा करणं, म्हशी वगैरे पाळणं, गाई पाळणं हा कुठंतरी अडचणीचा व्यवसाय, त्रासाचा व्यवसाय, अतिशय हेडेक असणार किंवा कधी कधी लॉसमध्ये जाणार असा व्यवसाय असायचा, तरी पण तुम्ही तो सुरू केला आणि आज इतक्या उत्साहानं तुम्ही काम करताय. हे कसं सुचलं आणि तुम्ही कुठून सुरुवात केली? म्हणजे किती म्हशी होत्या आणि आज इतक्या वाढल्यात?
आज माझ्या गोठ्यात पहिल्यांदा 7 म्हशी होत्या
कुठल्या वर्षी?
मागील 2019ला.
2019ला.
त्यानंतर या कोरोनाच्या काळात आपण आर्थिक ह्याच्यात आपण अडचणीत आलो. त्यानंतर असं सुचलं की मुलासनी बाबा आता सध्या नोकऱ्या नाहीत आणि आपण आता या गोष्टीत आपण काहीतरी मार्ग हे करायचं, तर व्यवसायासाठी काहीतरी पुढाकार घ्यायचं.
व्यवसायासाठी आपण पुढाकार काहीतरी घ्यायला पाहिजे.
मग आमचा मुलगा बाहेर म्हणजे बाहेर द्यायच्यात जाऊन लोक वारणेत असं बाहेर जाऊन गोठं असं बघितलं, त्याची सगळी पाहणी केली आणि त्याचा अभ्यास केला, ह्यातनं काय फायदा, यातनं काय, हे जर शेणखत, ह्या शेणखतापासून काय तयार होते, हे जर बाबा ह्या शेतीला आपण काय पोषक गुण हे मिळणार.
ओके, आधी अभ्यास केला.
त्यानंतर जनावरांसाठी आपण आता मग ते आपण ह्या असं प्रोजेक्ट करायचं झालं तर या पद्धतीनं आपण बाहेर फायनान्स केला पाहिजे, ह्यात पैशाचा प्रश्न आला.
त्याला फायनान्स कुठून घ्यावं, सगळ्यात महत्त्वाचं. हां,
मग फायनान्स अण्णासाहेब महामंडळाचं आपण एक प्रकरण केलं, त्याचा एक हातभार
ओके, म्हणजे त्याचा एक हातभार तुम्हाला लागला. यातनं या पुढं तुम्ही म्हणजे तुम्हीच अभ्यास केला पहिल्यांदा जाऊन याचा, वेगवेगळ्या गोट्यांना भेटी दिल्यात आणि त्याचा अभ्यास करून कसं उभा करायचं याची तुम्ही एक प्लॅन केलात तयार. त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळातनं लोन घेऊन तुम्ही हा एवढा मोठा व्यवसाय सुरू केलाय. आता जे उत्पादन मिळते म्हणजे याच्यासाठी कष्ट तर खूप सारे आहेत. आता तुम्ही म्हटलात की शेणखत वगैरे उत्पादित करून तुम्ही त्याचा शेतीमध्ये वापर करताय, तर त्याला शेतीमध्ये काय फायदा झालाय का?
शेतीमध्ये एक 100% फायदा आहे. कुटुंबात माझ्या 14-15 माणसं आहेत. कुटुंबातल्या लोकांनी आपल्या महिला म्हणजे आमच्या मिसेस म्हणा, भाऊजाई आमची अशी सगळी माणसं यात राबतात यात. त्यानंतर आपला कुटुंब यात राहत आपला.
सगळं कुटुंब आता याच्यामध्ये
त्यानंतर साहेब आम्हाला ह्या धंद्यापासून आम्हाला चांगली प्रगती मिळाली दूध धंद्यापासून.
तुम्ही या की पुढे या, या बाजूला या इथं, कारण तिकडं आम्ही येईन तिकडं. तुम्ही सगळा अभ्यास जास्त केला याच्यामध्ये आणि तुमच्यासाठी एवढं सगळं हे पुढं करून वडिलांनी उभा केलंय. तुमचा अनुभव यातला काय? तुम्हाला तरुण म्हणून गोट्याकडे यावंसं वाटलं, इच्छा झाली का पर्याय आवडच आहे?
नाही, लहानपणापासून येत होतो. हां, मी आर्मी भरती ट्राय करीतो, त्यात काही झालं नाही सक्सेस.
हां, बर.
मोठा भाऊ आमचा आर्मीत आहे, त्यात काही झालं नाही. आपलं म्हणलो आता बाहेर चालू आहे, त्यामुळं स्वतःच काहीतरी व्यवसाय केलेला बरा.
स्वतःच काहीतरी व्यवसायाचं बघावं. स्वतःचा व्यवसाय उभा करायचं म्हटलं की म्हणजे आपल्या गावाकडे वगैरे तर सगळ्यात मोठं कोणाचं तरी मार्गदर्शन लागतं. आता तुम्ही जसं गोटे बघून आलात तसं ट्रेनिंग कोणाकडनं स्पेशली घेतले का, कोणाचं मार्गदर्शन घेतले कोण?
ट्रेनिंग म्हणजे काय, आम्ही पहिल्यापास यातच आहे, म्हणजे बरेच वर्ष झालं.
तुम्हाला ऑलरेडी त्याच्याबद्दलची माहिती आहेच.
हा, बरेच वर्ष झालं आम्ही यात आहे आणि जास्ती करून मोठ्या भावानं यात जरा डोकं घातलं.
त्यातले तज्ञ आहेत.
आत्ता किती म्हशी आहेत, किती गायी आहेत आणि उत्पादन कसं होतं याचं? आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हालाच प्रश्न विचारेन की चारा, कारण आपल्या इकडे कसं आहे की पावसाळ्याचा दिवस आणि आता ऊस तोडणीच्या दिवसात आपल्याला वाडं वगैरे भरपूर मिळू शकतंय. इथून पुढे उन्हाळ्याच्या काळात चाऱ्याचं हे मॅनेजमेंट कसं करताय?
म्हणून गाजरी गवत आपला आहे 20 गुंठ्यात, नेपेर आहे, मका आहे आपला, आणि बाकी काय वैरण वाळकी आपली बोध आहेत.
ओके, ते लावलेलं आहे तुम्ही. हां, ते जे गवत पिंजार सगळे जे बांधून ठेवलेलं त्याचं ते सगळं आहे.
हां हां हां.
आत्ता गायी किती आहेत, म्हशी किती आहेत आणि उत्पादन कसं चाललंय?
गाय 8 आहेत हा, म्हशी एक 3 आहेत हा, आणि बारकी जनावरं 4 आहेत.
किती जाते तरी महिन्याचा टर्नओव्हर किती जातोय तुमचा?
हे उत्पादन टर्नओव्हर महिन्याचा 1 लाखभर पडते.
म्हणजे तुम्ही घरात राहून म्हशी पाळून शहरामध्ये एवढं पेमेंट कुठेही मिळणार नाही, एवढं पेमेंट ते घरात राहून लाखो रुपये तुम्ही सहजपणे मिळवताय आणि ते पण असं आनंदी दंगामस्ती करत एन्जॉय करत मिळवताय. काय वाटतंय की याच्या पुढे जाऊन अजून तुम्ही काय काय ह्याच्यात डेव्हलपमेंट करून काय करावं असं आहे प्लॅनिंग आहे?
अजून यात भरपूर वाढणार जनावर, मुक्त गोठा कराय.
हे जनावरच
हां.
आता साहेब ह्या धंद्यापासून आम्ही गोठामुक्त करणार, जनावरांचा गोठा साईड मुक्त गोठा करणार.
वाढवणार त्याच्यामध्ये मुक्त गोटा.
त्यानंतर जनावर आणि एक 20 जनावर आणि यात वाढविणार, अजून साईडला तिथं बांधकाम करणार, त्यापासून जी आपण यापासून प्रगती मिळेल.
असं एक प्लॅनिंग आहे.
प्लॅनिंग आहे.
ह्याच्यात खूप सारं बोलता येईल, तुमच्याकडनं मार्गदर्शन पण घेता येईल. खरं एक थोडक्यातच मी प्रश्न विचारतो की गावात खेड्यापाड्यातली लोकांची एकच धारणा आहे की बाबा लग्न व्हायचं असेल तर पहिल्यांदा MIDC गाठायची, छोटंसं एक जॉब बघायचा कुठल्या तरी कंपनीमध्ये आणि मग त्यानंतर लग्न होते, हे फिक्स असते. खरं तुम्ही जो हा आदर्श एक व्यवसाय निर्माण केला ह्याच्यातनं काही मेसेज देऊ इच्छिता का तरुणांना गावच्या? कारण हा व्हिडिओ मॅक्झिमम आपल्या शेतकरी बांधवांसाठीच आहे.
आता सध्या तरी नको, सध्या पोरांची परिस्थिती आता अतिशय वाईट.
तुम्ही पालक म्हणून तर हा तुम्हीच पहिले बोलता.
लग्न होत नाही म्हणजे लग्न नोकरीच नाहीत, नोकरीच नाही साहेब. आता कुठंतरी तरुणांनी ह्यात कुठंतरी ह्यात कशात तरी धंद्यात घुसावं, ह्या बाबा या धंद्यात बाबा यात आपण दूध धंद्यात तरी घुसावं. आता
या की या की या पुढे या की.
MIDCत पगार किती? 10,000.
त्याचा सगळा 10-15 हजार खर्च, येणं जाणं हे ते सगळं साहेब ते परवडत नाही गोष्ट.
15,000, 10-15 हजार.
ह्या धंद्यात जर प्रगती केली तर ह्या धंद्यात चांगल्या मार्गाने हे आहे, येऊ शकतो.
मार्गाने येऊ शकते. बरोबर आहे ना? तरुण म्हणून तुम्हाला ते पण वाटतं की सगळ्या मुलांनी असं करावं, तरुणांनी मॅक्झिमम करावं, नोकऱ्या नाहीत म्हणून निराश न होता किंवा नको तिथं काम न करता.
हो, करावं असं. स्वतः राबाय, स्वतः कष्ट करून आपल्यातच पैसे मिळवले तर काय अडचण आहे.
बरोबर.
बाहेर जर राबण्यापेक्षा आपल्या जर राबलेलं चांगलं.
सगळ्यात महत्त्वाचं मुलींच्या पालकांनी पण हा विचार करायला पाहिजे आता.
आणि कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे चेतन साहेब आपण त्यांनी मार्गदर्शन त्या गोट्यामध्ये दिले.
बरं.
काय लागेल ते तुम्हाला कुठल्या पद्धतीने काय कुठं काय अडचण आली तर त्या
चेतन साहेबांचं पण मार्गदर्शन इकडं आहे, म्हणजे गोकुळचे संचालक.
संचालक.
म्हणजे खरंच आभार आणि तुम्हाला शुभेच्छा सगळ्यात महत्त्वाचं, कारण इतका चांगला व्यवसाय सुरू केलाय. धन्यवाद.